नमस्कार प्रेक्षक हो, अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद मुंबई विभाग व सुमन पुष्प फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने 27 फेब्रुवारीला मराठी भाषा दिन निमित्ताने मराठी बाणा नावाचा ऑनलाईन उपक्रम आयोजित केला आहे. त्यानिमित्ताने मी subhash phadke ठाणे सुमन पुष्प फाउंडेशनच्या वतीने मी इथे माझी स्वरचित कथा व गीते असलेली एक कथा सादर करीत आहे. महाराष्ट्राचे स्वराज्य हा विषय मी 2011 मध्ये मराठी चित्रपटाद्वारे मी आपल्या पुढे मांडला होता. कथा सुरू होते अमेरिका स्थित असलेल्या एका मराठी कुटुंबातील मुलींपासून, जी वयाच्या 7व्या वर्षी आपल्या आईवडिलांबरोबर तिथे गेली होती आणि तिथेच कायमस्वरूपी स्थायिक झाली होती. आज ती मुलगी, जिचे नाव पूजा, 27 वर्षाची आहे, बरोबर 20 वर्षानंतर अमेरिकेतून आज ती पुण्याला आपल्या काकांच्या घरी येणार आहे. त्यामुळे काकी, काका, काकू, बहीण कादंबरी सगळे खुश आहे. तसेच थोडेसे चिंतित पण आहे, कारण मधला काळ 20 वर्षाचा, ती तिथे इथे कशी बोलेल, कशी वागेल ह्याबद्दल त्यांना चिंता आहे. कारण तिथली संस्कृती इथली संस्कृती खूपच मोठा फरक आहे. ह्या गोष्टीची पूजाला मात्र बिलकुल काळजी नव्हती. उलट पूजा खूप उत्सुक होती आपला देश, आपली मातृभूमी, आपलं गाव बघण्यासाठी. उलट ती त्याच उद्देशाने इथे येणार होती, कारण आज ती एका मोठ्या प्रबंधावरती काम करत होती. तिच्या प्रबंधाचा विषय होता मी, माझी संस्कृती आणि माझी मातृभाषा, आणि त्याचा अभ्यास करण्यासाठीच ती इथे तिच्या काकांकडे यायला निघाली होती. आणि अमेरिकेवरून ती विमानात बसून निघाली आणि मुंबई एअरपोर्टवरती उतरली. तिचा काका अन्वय तिला घेण्यासाठी आला होता. रात्रीची वेळ होती. काकाला ती अत्यानंदाने भेटली, सामान गाडीत ठेवलं आणि मुंबई पुणे प्रवास सुरू झाला. एके ठिकाणी पोलिसांची गस्त आणि तपासणी कार्य चालू होतं, त्यामुळे थोडासा वेग मंदावला. गाडी थांबवली गेली. एक हवालदार ड्रायव्हरच्या जवळ आला व त्याच्यात काहीतरी बोलणे झाले. ड्रायव्हरने त्याच्या नाकाजवळ ते जाऊन तोंडाद्वारे श्वास सोडला व हवालदाराने त्यास जावयास सांगितले. पूजा हे सर्व बघत होती. तिला आश्चर्य वाटलं व काकास तिने विचारलं पण हे काय होतं? <laughs> काका हसत म्हणाला, तू लक्ष नको देऊस. एक तपासणी, मद्यप्राशन करून चालक याने ड्रायव्हर चालवत आहे का गाडी ते बघत होता, पण म्हणून हे असं, पूजा म्हणाली. <laughs> तेवढ्यात पूजा दाणकन उडाली. स्वतःला कसं बसं सांभाळलं. आता हे काय नवीन? काका हसत उत्तरला, अजून पुन्हा यायचं आहे, ही तर आत्ताशी कुठे सुरुवात झाली आहे. असंच तपासणी पथकं, 4-5 वेगवेगळे टोल नाके, आणि खड्ड्यांच्या साम्राज्यातून 4-5 तासाचा प्रवास करून पुण्यातील हडपसर परिसरात काकांच्या घरी पूजा येऊन ठेपली. पण पूजाच्या मनात सतत प्रश्नांची अखंड मालिका सुरू झाली. हे टोल, हे सगळे खड्डे, ही तपासणी, एवढं सगळं असतं? असाच प्रश्न तिच्यासमोर उभा ठाकला. कारण आज ती अमेरिकेसारख्या समृद्ध देशातून आपल्या देशाविषयी जाणून घेण्यास आली होती. किती मोठा फरक आहे नी? पहिल्याच दृष्टीत तिला जाणवला. घरी आल्या आल्या प्रथम फ्रेश व्हावे म्हणून आंघोळीला गेले तर लाईट गेले होते. इन्व्हर्टरवरील प्रकाशात कशी बशी आंघोळ केली आणि परत तिला अमेरिकेत अगदी कुठेही गेले तरी गरम आणि गार पाण्याचे 2 नळ आठवले. दुसरा दिवस कादंबरीच्या मैत्रिणी व मित्रांसमोर येऊन ते hi Pooja, hello Pooja, how are you, how is America वगैरे वगैरे इंग्लिशमधनं बोलण्याचा सतत प्रयत्न करत होत्या त्या मुली. मध्येच कधीतरी थोडंसं मराठी येत होतं, हिंदी पण मदत बोलत होत्या. सगळी भाषेची भेसळ. तिला आश्चर्य वाटलं आणि स्पष्ट आणि शुद्ध मराठीत ती त्यांच्याबरोबर संवाद साधायला तिने सुरुवात केली. सगळ्या मुली, सगळी मुलं आश्चर्यचकित झाली. आणि जेव्हा तिने स्पष्ट आणि शुद्ध उच्चारात संध्याकाळचे श्लोक, शुभंकरोती, मनाचे श्लोक, रामरक्षा म्हटली, तेव्हा इथल्या मुलांना स्वतःचीच लाज वाटली. रात्रभर पूजा विचार करत होती, ह्यावरती काहीतरी उपाय, काहीतरी काम करावं असं सतत तिला वाटत राहिलं. आणि त्या दृष्टीने तिने भराभर काही संक्षिप्त कल्पना कागदावरती उतरवण्यास सुरुवात केली. आणि दुसऱ्या दिवसापासून तिने आपल्या म्हणजेच कादंबरीच्या मित्रमैत्रिणींसमोर काही गोष्टी करण्यास सुरुवात पण केली. आपल्या मित्रमैत्रिणींसमवेत स्वच्छता अभियान राबवण्यास सुरुवात केली. म्हणजे काय केलं तर काही दिवसात तिने बघितलेल्या गोष्टींवरून काढलेले मुद्दे. गावागावात पाण्याची टंचाई, कमतरता, तुटवडा, बागेतून रस्त्यावर भेळपुरीच्या गाड्या, तिथेच खाणे आणि तिथेच कचरा टाकणे, रस्त्यावरील पानाच्या टपऱ्या, पान खाणे आणि पचकन थुंकणे, अगदी स्कूटर रिक्षा मधून जाणारी, बसमधून जाणारी माणसं सुद्धा खिडकीतनं न बघता, न विचार करता थुंकत होती. नगरपालिकेचे बोर्ड असतात, थुंकू नये, शौचात जाऊ नये, पाण्याचा अपव्यय टाळा, लघवी करू नये, पण त्याच ठिकाणी त्याच गोष्टी जणू काही मुद्दाम केल्या जातात हे बघून तिला आश्चर्य वाटलं. आणि ह्यावरच उपाय म्हणून तिने आपल्या मित्रमैत्रिणींचा ग्रुप बनवून एक उपक्रम हाती घेतला, स्वच्छता अभियानाचा. कारण तिला माहीत होतं की where there is a will there is a way. इच्छा असली की मार्ग हा सापडतोच आणि एक काठी मोडू शकते पण 100 काठ्यांचा जुडगा कधीही मोडत नाही, कधीही तुटत नाही. Unity is strength. आणि मग सुरू झालं स्वच्छता अभियान. जसं एका पानाच्या टपरीवरती पान खात काही उभे आहेत, पचापच थुंकत आहेत, तेव्हा ह्या सगळ्या मुला मुलींचा ग्रुप साखळी करून फेर धरून त्या थुंकणाऱ्यांच्या भोवती कडे करून गाणं म्हणू लागला, पाणी आणि फडक धरा, रस्त्यावरती थुंकी साफ करा. आता एवढ्या सगळ्या मुलांच्या पुढे त्यांचा काहीच इलाज नव्हता. त्यामुळे जिथे जिथे ते थुंकले तिथे तिथे त्यांच्या हातातील कपडा आणि पाणी घेऊन ते साफ करू लागले. भाग 2, बाग आणि भेळपुरी. भेळ खाऊन कागदाचे बोळे तसेच टाकत आहेत, त्यांच्या भोवती फेर धरून नाचू लागले आणि अरबट चरबट खाऊ नका, कागदाचे बोळे टाकू नका. परत इथे सुद्धा ज्यांनी ते बोळे टाकले ते त्यांनी तसेच उचलून बाजूच्या डस्टबिनमध्ये टाकण्यास सुरुवात केली. अशा तऱ्हेने पूजाने सुरू केलेले अभियान प्रत्येक सोसायटीमध्ये पोहोचते व तिथले असेच ग्रुप तयार होऊन स्वच्छता अभियानाचे कार्य करत राहिले. एकत्र आलं की किती ताकद मिळते. आज सोसायटीतील परिसर, सार्वजनिक बागा, उद्याने, रस्ते सर्व ठिकाणी स्वच्छ आणि सुंदर दिसू लागलं होतं. आणि आता पूजाच्या पुढे नवं आव्हान मराठीचं, कारण आज अमेरिकेत राहून ही ती स्वच्छ शुद्ध मराठी बोलते आहे. तेथील मराठी मंडळातून सुद्धा प्रत्येक जण मराठीच बोलतो. प्रत्येक सण तिथे पारंपरिक पद्धतीनेच साजरे केले जातात. मग आपल्या महाराष्ट्रात, आपल्या मातृभूमीत का नाही? आणि ही आत्ताची न्यूज, पुण्यातील 10 मराठी शाळा बंद झाल्या आणि आता 11वी शाळा मराठी शाळा बंद होणार. पूजाला आश्चर्य वाटतं आणि ह्या मराठी शाळा बंद करून बिल्डर्स लोक ह्या जागा विकत घेऊन इथे शॉपिंग मॉल, सिनेमा थिएटर्स किंवा इंग्लिश कॉन्व्हेंट मीडियम शाळा उभारणार. अशाने मराठी भाषेचा अंतच होईल. मग आमच्या अमेरिकेत आम्ही अजूनही तिथे आमची मराठी भाषा टिकून आहोतच की नाही? मग इथे का नाही? नाही, हे होऊ द्यायचं नाही, हे होऊ द्यायला नाही पाहिजे. ती प्रिन्सिपल मुलं, शिक्षक यांना भेटते आणि मीडियाला पकडून एक अभियान करण्याचं ठरवते. ते म्हणजे सर्व मुलांपासून, अगदी बालवाडीतील मुलांपासून 10वीतील मुलांपर्यंत सगळ्यांना एकत्र घेऊन जी शाळा बंद करायच्या मार्गावरती आहे त्यांच्या पटांगणातच उपोषणाला सगळेजण बसतात व प्रत्येकाच्या हातात बोर्ड व घोषणा, मराठी शाळा वाचवा, मराठी भाषा वाचवा, मी मराठी तर महाराष्ट्र मराठी. सगळा मीडिया तिथे पोचतो. सगळ्या टीव्हीवरतील बातम्यांतून, मुलाखतीतून ह्या अनोख्या उपोषणाचं दर्शन घडतं व मराठी शाळेवरील संकट टळलं जातं. तेव्हा पूजा हेच सांगते की मी आज बाहेरच्या देशात राहून आपली मातृभाषा जगवली, मग आपल्याच मातृभूमीत आपली मातृभाषा मारण्याचं पातक तुम्ही का करता?
ठीक आहे, आपल्या मुलांना इंग्रजी आलंच पाहिजे, पण इथे राहणाऱ्या प्रत्येक अमराठी बांधवांना सुद्धा आपली मराठी भाषा आलीच पाहिजे. जसं साऊथमध्ये त्यांची भाषा, बंगालमध्ये त्यांची भाषा, गुजरातमध्ये त्यांची भाषा, यूपी बिहारमध्ये त्यांची भाषा, मग आपल्याच महाराष्ट्रात मराठी का नाही बोलायचं सगळ्यांनी? कॉन्व्हेंटमध्ये ज्युनियर केजी पासून मराठी कंपल्सरी करा आणि आपल्या बालवाडीत मराठी बरोबरच इंग्लिश ABCD पासून सुरुवात करा. म्हणजे प्रत्येक मराठी मुलाला इंग्रजी येईल आणि प्रत्येक कॉन्व्हेंटमधल्या इंग्लिश मुलांना मराठी लहानपणापासून शिकवलं जाईल. मी मराठी तर आपला महाराष्ट्र मराठी, नाही का? आणि हेच पूजाने सर्वांना सांगितलं की लहान मुलांवरती जर संस्कार चांगले झाले तर मग हीच पुढची पिढी आपल्या मुलांवरती संस्कार तसेच करतील. आपण फक्त म्हणत असतो आपल्या देशाची लोकसंख्या मोठी म्हणून हे सगळं होतंय, बाहेरच्या देशांची लोकसंख्या कमी, पण तसं काहीही नाही. मी तिथल्या शाळा जवळून बघितल्या आहेत, तिथली व्यवस्था, मग ते रस्ते बनवणे असो, मोठमोठाले उड्डाणपूल बनवणे असो, घराबाहेरील डस्टबिनमधून कचरा उचलणाऱ्या गाड्या असो, सगळं कसं एकदम सिस्टमॅटिक पद्धतशीरपणे असतं. आणि आपल्या इथे शिस्तच नाही. लहान मुलांपासून आपण शिस्तीला सुरुवात करूया. ही ढोंगबाजी, हा गलिच्छपणा दूर करण्यास आणि नवी पिढी आपली भाषा, आपली स्वच्छता, आपले संस्कार हे विसरणार नाहीत. जसं मी दूर देशी राहून विसरले नाही तसं. जर झाडांची मुळं चांगली तरच झाड डेरेदार होतं, चांगली फळं, चांगली फुलं मिळतात. तर मुळापासूनच आपण सुरुवात करूया व एक प्रतिज्ञा आपण करूया. मराठी असे आमुची मायबोली, मराठी असे आमुची मातृबोली. जशी प्रिय आई तशी प्रिय भाषा, मराठीचा डंका पिटू दाही दिशा. मी मराठी तर माझा महाराष्ट्र मराठी, मी स्वच्छ तर माझा महाराष्ट्र स्वच्छ. चला बनवूया या महाराष्ट्राचे सुराज्य, चला घडवूया या महाराष्ट्राचे स्वराज्य. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी मराठी तर माझा महाराष्ट्र मराठी. मी मराठी तर माझा महाराष्ट्र मराठी. मी मराठी तर माझा महाराष्ट्र मराठी.